कोणाला घाबरून किंवा कोणाच्या नाईलाजानं जाणार नाही, गेलो तर वाजत गाजत जाईन असा टोला कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनी लगावलाय.
जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय म्हणून ओळखली जाते. बांधकाम विभाग क्रमांक दोनचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी हे मनमिळाऊ आणि तितकेच हास्यकल्लोळ सुद्धा आहेत, पण त्यांना जिल्हा परिषदेत डॉन या शब्दानं ओळखलं जातं. मध्यंतरी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर आणि दोन्ही कार्यकारी अभियंता हे जिल्हा परिषदेतील अर्थ विभागाला कंटाळून बदली करून घेत असल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू होती. अर्थ विभागाकडून वारंवार त्रास होत आहे, याविषयी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई होत नसल्यानं अधिकारी वैतागल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये होत आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी बांधकाम विभाग क्रमांक दोनचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मिश्किलपणे टोले लगावले. होय, बदलीसाठी दरवर्षी मी प्रयत्न करतो. जिल्हा परिषद हा माझा प्लॅटफॉर्म नव्हे, पण मी मोठ्या प्लॅटफॉर्मवर खेळलेला माणूस आहे. परमेश्वरानंही छोट्या प्लॅटफॉर्मवर गेल्या तीन वर्षांपासून काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. मी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. माझी इच्छा नसतानाही परमेश्वरानं मला इथं पाठवलेलं आहे. पण मी कुणाला घाबरून किंवा कुणाच्या नाईलाजानं जाणार नाही, तर वाजत गाजत जाईन. पण परमेश्वराच्या इच्छेनं बदली नाही झाली तरी मी प्रमोशनवर जाईन, पण कुणाला घाबरून मुळातच नाही, असा मिश्किल चिमटा कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनी यावेळी काढला.
माझी बदली मी दरवर्षी प्रयत्न करतो. जिल्हा परिषद हा माझा काही प्लॅटफॉर्म नाही आहे. मी मोठ्या प्लॅटफॉर्मवर खेळलेला माणूस आहे. पण कधी कधी परमेश्वराची इच्छा असती की आपण छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर मोठं होऊ शकतो. म्हणून परमेश्वराने माझ्यावर कृपा करून मला झेडपीची तीन वर्षे काढायला लावली आणि या तीन वर्षात मी बऱ्याच गोष्टी शिकलो आहे. त्यामुळे कुणाला घाबरून किंवा कुणाला नाईलाजाने मी पळून जाणार नाही. मी जाणार तर वाजत गाजत जाईन, चांगली बदली करून घेईन. बदली नाही झाली समजा लवकर परमेश्वराच्या इच्छेने तर प्रमोशनवर जाईन, पडणार नाही किंवा भीतीपोटी पळून जाणार नाही.
दरम्यान नुकतीच आषाढी वारी पार पडली. यानिमित्त कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी होती. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वारकरी पायी येतात, यासाठी रस्तेही तितकेच महत्त्वाचे असणं गरजेचं आहे. पालखी महामार्गावरील सुमारे सोळा रस्ते यंदाच्या वारीत बनवण्यात आले. हे काम बांधकाम विभाग क्रमांक दोनच्या अधिपत्याखाली होतं. रस्त्याची पंधरा कामं पूर्ण झाली, तीही अगदी चकाचक पूर्ण झाली. याचं सर्व श्रेय पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्याकडे जातं आणि आपल्या टीमवर्कला जातं, असंही संतोष कुलकर्णी यांनी वारीबाबत बोलताना म्हटलं.
घटक म्हणजे या वारीत आम्ही तयार केलेले रस्ते न भूतो न भविष्यंती अशा स्वरूपात ते रस्ते झालेले आहेत.
कोहिनकर साहेबांनी प्रेरणा घेऊन ते माझ्या मागं लागले की कुलकर्णी साहेब चला, आपल्याला वारीसाठी लागणारे रस्ते जे आहेत ते आपल्याला नॉन प्लॅनचे प्लॅन करायचे आहेत. ते करण्यासाठी आम्ही ड्राईव्ह घेतला आणि वारीचा जो मेन रस्ता आहे त्याला बाजूने मिळणारे रस्ते बघितले. उपअभियंत्यांना आणि कनिष्ठ अभियंत्यांना सूचना दिल्या की कुठले रस्ते आम्हाला दाखवा आणि ते वारीला उपयोगात येतात का नाहीत हे आम्ही बघितलं. आणि हे रस्ते सिलेक्ट करून आम्हाला पालकमंत्र्यांनी जशा सूचना दिल्या होत्या की चांगले रस्ते घ्या, त्याप्रमाणे ते रस्ते आम्ही तयार केले आणि साधारणतः पासष्ट किलोमीटरचे सोळा रस्ते आम्ही जे नॉन प्लॅन होते, ज्याला शासकीय योजनाचे पैसे मिळणार नव्हते, सोलापूर जिल्हा परिषदेचा सेसचा निधी अत्यंत कमी आहे पुणे जिल्हा परिषद बघता, त्यामुळे त्याला शासनाचे पैसे मिळवण्यासाठी या योजना बाह्य रस्त्यांना आम्ही योजनेअंतर्गत आणला. आणि ही किमया फक्त पालकमंत्री कोहिनकर साहेब आणि आमच्या डिपार्टमेंटमुळे झाली. आम्ही दहा दिवसात ते रस्ते नॉन प्लॅनचे प्लॅन केले आणि दहा दिवसात त्याची टेंडर काढून पुढच्या दहा दिवसात त्याचं काम केलं आणि वारीच्या वेळेस त्या सोळापैकी पंधरा रस्ते आमच्या कामाला आले. एका रस्त्याचं काम फक्त डांबरीकरणाचं होतं आणि वातावरण ढगाळ होतं म्हणून आम्ही केलं नाही तुळशीच्या रस्त्याचं, त्याच्यात पण आम्ही मुरुम भरला. म्हणजेच हे रस्ते कुणाला लक्षात आले का? नाही आले. पण त्या रस्त्यावरनं वारकरी गेले का? गेले. इवन पंचवीस पंधरामध्ये सुद्धा आम्ही वाखरीला जे रस्ते केले तिथल्या वारकऱ्यांच्या प्रति प्रतिक्रिया माझ्याकडे चलचित्राच्या स्वरूपात आहेत, त्यासुद्धा तुम्हाला दाखवतो. त्या लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल की काय काम बांधकाम विभाग करतं.
दरम्यान आपण शासकीय अधिकारी आहोत, आपल्याला बोलायला बंधन असतं असं कधीही संतोष कुलकर्णी यांच्या मनात नसतं. बिनधास्त, बेधडक आणि समोर बोलणारा अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांची ख्याती आजही आहे, उद्याही राहील.